आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आयुर्वेदाला खूप महत्त्वाचं स्थान आहे. तसं पाहिलं तर आपल्या किचनमध्ये जे आपण पदार्थ वापरतो ती आयुर्वेदामध्ये काही औषधी म्हणून वापरले जातात. उदाहरणार्थ आज आपण जो पदार्थ करणार आहोत तो एक पारंपरिक पदार्थ आहे आणि हा काही आजारांवरती आधीचे पूर्वीचे जे जुने लोक आहेत ते करत असत. पूर्वीच्या काळी याचं कढण, सूप, माडगं अशा प्रकारे अनेक पदार्थ हे करत असत. तर तुम्ही ओळखलंच असेल कोणता पदार्थ आहे ते. तर आज आपण हुलग्याचं माडगं बनवणार आहोत. काही ठिकाणी हुलग्याला कुळीत देखील म्हणतात, त्याला कुळीत सूप किंवा कुळीत माडगं असं देखील म्हणतात. तर हे खूप आरोग्यवर्धक असं आहे. जुन्या काळच्या लोकांना ज्यावेळी सर्दी, ताप, खोकला, पडसं येत असे त्यावेळी अशा प्रकारे माडगं करून ठेवायचे. रात्री गरमागरम हे माडगं प्यायचे आणि पांघरून घेऊन एकदम दडपून झोपून जायचे आणि दुसऱ्या दिवशी एकदम फ्रेश अशी ही लोकं होत असत. त्यावेळी हेच औषध म्हणून वापरलं जात असत. हे माडगं पिल्यावरती, पांघरून घेतल्यावरती अगदी घामाघूम होऊन आपला ताप, सर्दी, खोकला, पडसं अगदी पळूनच जात असे. चला तर मग झटपट ही रेसिपी पाहूयात. इथे आपण पाहू शकता एक वाटी हुलगे घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, खडे वगैरे कचरा याच्यातला साफ करून घेतलेला आहे आणि एका कापडावरती घालून ते छान असे पुसून घेतलेले आहेत, जेणेकरून त्याच्यावरचा कचरा, पावडर काही असतील तर निघून जाईल. आता हे जे हुलगे घेतलेले आहेत छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. एकदम मंद ते मध्यम आचेवरती भाजायचे आहेत. अजिबात हाय फ्लेम करायची नाही, नाहीतर वरून हे करपून जातात आणि आतून कच्चे राहतात. हे हुलगे छान असे मंद आचेवरती भाजले की याचा खमंग सुगंध दरवळतो आणि याचा सुगंध दरवळला की आपण समजून जायचं की आपण हे हुलगे हे भाजलेले आहेत. अशा प्रकारे मध्यम आचेवरती आपण आता हा गॅस केलेला आहे आणि छान असे भाजून घ्यायचे आहेत. हे माडगं खूप आरोग्यवर्धक आहे. याच्यामध्ये आणखी काही पदार्थ घालणार आहोत जेणेकरून आपला कफ कमी होण्यास मदत होते. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही हे माडगं कोणालाही देऊ शकता. फक्त ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी जे दुसरं सूप आपण तयार केलेलं आहे तिखट, ते तुम्ही त्यांना प्यायला देऊ शकता. आता हे छान असे हुलगे भाजलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात आणि काढून घेतल्यानंतर आपण हे थंड करून घेणार आहोत. अशा प्रकारे 15 ते 20 मिनिटांनंतर आपले हे हुलगे छान असे थंड झालेले आहेत. आपण पाहू शकता छान भाजलेले आहेत, एकदम सुगंध मस्त सुटलेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व हुलगे घालणार आहोत आणि याची एक छान अशी पावडर करणार आहोत. एकदम पावडर बारीक होत नाही, असं रवाळ टेक्स्चर याचं होणार आहे.
त्या रवाळ टेक्स्चरमध्ये आपण छान हे असं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. अगदी झटपट होतात आणि भाजले की तुम्हाला लगेच सुगंधावरून कळतं. तर आपण पाहू शकता अशा प्रकारे हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. ज्याप्रमाणे आपला छोटा रवा असतो त्याप्रमाणे याचं टेक्स्चर होणार आहे, तसं आपल्याला हवं आहे. हे एका वाटीमध्ये काढून घेऊयात. एक वाटी भरून पीठ झालेलं आहे, पण याच्यातलं आपण अगदी 2च चमचे पीठ वापरणार आहोत. हे 2 चमचे पीठ एका वाटीमध्ये आपण काढून घेऊयात. अशा प्रकारे 2 चमचे इथे पीठ घेतलेलं आहे आणि हे छान असं रवाळ असं पीठ झालेलं आहे. एकदम बारीक पीठ केलेलं नाही आहे, रवाळ असं टेक्स्चर ठेवलेलं आहे. 1 चमचा तांदूळ घेतलेले आहेत. कोणताही सुगंधित जो तांदूळ आहे तो तुम्ही इथं वापरू शकता. चवीपुरतं मीठ, थोडीशी बडीशेप पाव चमचा, 2 वेलची घेतलेल्या आहेत विलायची, 2 चमचे गूळ घेतलेला आहे आणि थोडीशी सुंठ पावडर अगदी 2 चिमूटभर वापरणार आहोत. हे सर्व साहित्य खूप आरोग्यवर्धक आहे, आपल्या शरीराला खूप चांगलं आहे. आता याची एक पूड करून घेणार आहोत. जी बडीशेप आणि वेलची घेतलेली आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. छोटं मिक्सरचं भांडं आहे ते घेतलेलं आहे आणि जे तांदूळ आहेत ते शक्यतो अख्खेच घातले जातात, पण इथे आपण थोडंसं रवाळ त्याचं टेक्स्चर करून घेणार आहोत. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. या वेलची सोलून घेण्याची गरज नाही आहे, अगदी 2 पल्समध्ये अशी सालं निघतात. मी त्याप्रमाणे काढून घेतलेले आहेत. परत मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक फिरवलेलं आहे आणि रवाळ टेक्स्चर पाहू शकता, अशा प्रकारे याचं टेक्स्चर झालेलं आहे. आता ज्या भांड्यामध्ये माडगं बनवणार आहोत ते भांडं आपण घेणार आहे. मी स्टीलची कढई वापरलेली आहे. आता 2 चमचे पिठासाठी आपण इथे 2 वाट्या भरून हे पाणी घातलेलं आहे. आपल्याला सगळं पूर्ण पाणी आहे ते 3.5 ते 4 वाट्या आपण घालणार आहोत, पण थोडं थोडं करत ॲड करणार आहोत. आता हे हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपण पाणी घातलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे रवाळ टेक्स्चर आहे त्याच्यामुळे हे पाणी याच्यामध्ये अजिबात राहणार नाही आहे, नंतर हे याच्यामध्ये मुरून जाणार आहे. पण हे जर आपण आत्ता असं मिक्स करून घेतलं तर पाण्यामध्ये घातल्यानंतर ज्या गुठळ्या होतात त्या गुठळ्या होत नाहीत. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून आपण बाजूला ठेवलेलं आहे. आता ज्या कढईमध्ये पाणी घातलेलं आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. गॅस हाय फ्लेमवरती आहे सध्या, तर हाय फ्लेमवरती त्याच्यामध्ये आपण सर्व साहित्य घालणार आहोत. गूळ घातलेला आहे, जी पूड करून घेतलेली आहे तांदूळ वगैरे त्याची घातलेली आहे, सुंठ पावडर घातलेली आहे. अख्खी सुंठ असेल थोडीशी टेचून घातली तरीही चालेल त्याची पावडर करून. आणि इथं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेणार आहोत. गूळ आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त तुम्ही करू शकता. गूळ नसेल साखर घातली तरी चालेल, पण हे जे माडगं आहे ते गुळामध्येच केलं जातं. तुमच्याकडे जर मातीचं भांडं असेल त्याच्यात केलं तर एकच नंबर होतं, एकदम मस्त होतं. आता गूळ वगैरे छान असं गरम झालेला आहे, थोडासा वितळलेला आहे गूळ. आता हे जे आपण पीठ भिजत घातलं होतं ते आपण याच्यामध्ये घालूयात.
ते पीठ घातल्यानंतर अजून त्याच वाटीने 1 वाटी पाणी घातलेलं आहे. आपण साधारण 3.5 वाट्या पाणी घातलेलं आहे, पण थोडंसं थिक हवं आहे मला, घट्ट हवं आहे म्हणून तेवढं घातलेलं आहे. तुम्हाला जर हे पाणी म्हणजे सूप अगदीच पातळ हवं असेल तर तुम्ही हे पाणी 4 वाट्यांपर्यंत घालू शकता. आता हे छान शिजवून घ्यायचं आहे. तांदूळ इथे अख्खेच टाकतात, पण आपण हे मिक्सरमध्ये थोडेसे बारीक करून घेतलेले आहेत, थोडेसे जाडसर करून घेतलेले आहेत, जेणेकरून ते लवकर शिजतील. पण हे ॲक्च्युली करत असताना पारंपरिक पद्धतीमध्ये मातीच्या भांड्यामध्ये आधी पाण्यामध्ये तांदूळ घालून गूळ वगैरे सगळं साहित्य घालतात आणि छान असं शिजवून देतात ते. आणि शिजल्यानंतर बाकीचं साहित्य घालून मस्त असं 5 ते 10 मिनिटात ते नंतर तयार होतं. अतिशय पौष्टिक लागतं, एकदम आरोग्यवर्धक आहे. हे माडगं तुम्ही नक्की करून पहा. चवीला तर एकच नंबर लागतं. आत्ताच इतका सुगंध दरवळतोय, म्हणजे बडीशेप, वेलची असू देत किंवा सुंठ असू देत, त्याचा घमघमाट सुटलेला आहे. चवीला तर एकदम भन्नाट लागतं. आपण पाहू शकता हाय फ्लेमवरती आहे आता. आता गॅसची फ्लेम लो करणार आहे. लो हीटवरती आपल्याला छान असं हे शिजवून द्यायचं आहे आणि अगदी नंतर 5 ते 7 मिनिटातच आपलं हे माडगं तयार होणार आहे. आपण पाहू शकता छान असं याच्यातलं जे तांदूळ आहे किंवा जे हुलगा आहे तो छान असा शिजलेला आहे. आपलं हे माडगं तयार झालेलं आहे, सूप तयार झालेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आपण पाहू शकता किती मस्त झालेलं आहे. आपल्याला ज्याप्रमाणे थिक हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा इथं वापर करू शकता. पाणी घालताना तुम्ही थंड पाण्याचा वापर केला तरी चालेल, पण नंतर ज्यावेळी पाणी घालतो त्यावेळी कोमट पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण पाहू शकता मस्त असं माडगं तयार झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये आता दूध देखील घालून खाऊ शकता. आम्ही लहानपणी याच्यामध्ये थोडंसं दूध घालून खायचो अशा प्रकारे रेडी झाल्यावरती. तुम्हाला हवं असेल तर तूप घातलं तरीही चालेल, पण ॲक्च्युली असंच हे खायला खूप मस्त लागतं. तुम्ही असं खाऊन बघा किंवा दूध टाकून तुम्हाला आवडत असेल तर ते देखील थोडंसं खाऊन बघा. चवीला एकदम भन्नाट लागते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये रेसिपी शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.